थर्टीन केसीस इन वेरियस पोलीस स्टेशन इन महाराष्ट्र गोवा बार्दे गेलो आता तेरेस्ट केला फायनल सनीसीस इन्व्हेस्टिगेशन आणि चार्जशीट फायल केलेली कोर्टात जो नाउ जो पार्थी गैंग मेम्बर देवगन बापू पवार अरेस्ट केसिंवॉल्ड आप महाराष्ट्र महाराष्ट्र पुलिस स्टेशन तेजेर मोक वो, ही, आ, वो uh, ये इंट्रास्टेट गैंग जो महाराष्ट्रामध्ये आला ट्रॅव्हल होता आणि विथ इन अ शॉर्ट स्पेन ऑफ टाईम किती मूवी करून ते हांगासून कसे रॉबरी जावं लोकवटी करून ते हांगासून पसार जाता मोटरसायकल आमच्या ह्या केसिनी ऑलमोस्ट ताणे दोन आमचे बिल्डींग पोलीस स्टेशनात जी एक अटेम्प्ट टू मर्डर केस आहा दुसरी आहा ती मोटरसायकल हांगाच्यान जाय वापसून दिली दोन मोटरसायकल केल्ले घेऊन आणि थंयसर ते त्यो काडल्यो आणि तेंच्यानी फुडें सावंतवाडी हांगासून थंय सोडले थंय सो त्यो आम्ही ह्या केसींनी ऑलरेडी रिकवर्ड आनी ह्या केसिंनी ऑलरेडी आता कितें आहा तें आम्ही कॅरी ऑन करता फाटी एक दोघ केल्ले अरेस्ट आनी आणि तिथून आमचे आमच्याकडे आठ केसी रेजिस्टर हावज आणि चौज एच बी एचबीटी डे आणि नाईट तर एक दिवशी आम्ही दोघ जण अरेस्ट करून त्यांच्याकडे लॉट ऑफ गोल्ड ऑर्नामेंट्स आम्ही रिकवर केले त्यांचे इन्स्टन्स आहे आणि तसेच माझी जसे आम्ही इंटोगेशन करता करता असताना आमचा कळलं की इथून अनेक तर इन्वॉल्व असा आमचा भुरगा तो भुरग्याक आम्ही त्याच्याकडे नेटवर्क त्याच्याकडे वॉच धरून त्याच्याकडे आम्ही पुढे त्याकाही अरेस्ट केलं तर त्याच्याकडे अरेस्ट करून आमचे आणि तिथे दोन केसी पेंडिंग भुरग्याचे आम्ही रेजिस्टर केले ते डिटेक्ट झाले तितून गोल्ड ऑर्नामेंट मोस्टली मंगलसूत्र हे सो ते आम्ही रिकवर केले रिकवर करून त्यांथिंग अरावंड फोर्टी टू ग्रँस आनी दुसरे आणि आसा तो समथींग अरावंड सेवेंटीन पॉयंट फिफ्टी सिक्स लॅक्स टोटल दोन केसी आता इनवॉल्व्हमेंट आमी रिकवारी केला आणि टोटल आता रिकवरी ऑफ गोल्ड ऑर्नामेंट्स टील डेट

खुपशा जाग्यात सीसीटीवी नासता, हेचो कितें तुमकां अडखळ जाता हितून अडखळ सीसीटीवी आमकां हेल्प खूप जाता पुलिसांक केसी वर्कआउट कर तसेच लोकांक येता आतां रिसंट केसी मापस ते चोर केसी थंयच्यान आनी तेका आवाज तेंच्यान ते केस जावपाची केसची केस सरपंच आणि विलेज पंचायतचे जितके सरपंच अपील करता तुमच्या माध्यमात जाता तितके तुम्ही सी सी टी वी ला मेनली जंक्शन मार्केट्स आणि अशे एरिया जे थं लोक खूप फ्रिक्वेंटली मूव्ह जातात थं लाय इनकमिंग आउटगोईंग कोण लोक येतात जे सस्पिशस ते आम्हाला धरप आणि त्यांचे वॉच दोरप्र बरे पडत